नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय क्षुल्लक वाटणाऱ्या पण माणसाचा दिवस खराब करणाऱ्या पोट साफ न होण्याच्या समस्येबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. खास करून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे सोपे घरगुती उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमचं पोट नैसर्गिकरित्या साफ होण्यासाठी मदत होणार आहे. साफ होण्यासाठी तुम्हाला कुठल्याही औषध गोळीची किंवा चूर्णाची अजिबात गरज भासणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आजपर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास 1500 आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे व्हिडिओज तयार झाले. तुम्हाला हवी असणारी शास्त्रीय माहिती चॅनलवर भेट देऊन आवर्जून पहा. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा. तुमचा जास्तीचा वेळ न घेता सुरू करूयात. खरं तर पोट साफ होणं हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन होतं आतड्यामधून, लहान आतड्यामधून मोठ्या आतड्यामधून ते निघून जात असताना जठर, लहान आतडं आणि मोठं आतडं याच्यामधून ते मार्गक्रमण करत असताना त्याच्यावरती काही प्रक्रिया होते. त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व शरीरामध्ये घेतली जातात आणि त्याच्यामध्ये असणारा जो चोथा आहे, टाकाऊ पदार्थ आहे, ते बाहेर संडासच्या माध्यमातून, मलविसर्जनाच्या माध्यमातून टाकून दिलं जातं, तेही नैसर्गिकरित्या. पण हल्ली बऱ्याच जणांना ही नैसर्गिक प्रक्रिया पार पाडण्यासाठी कष्ट होत आहेत, त्रास होत आहेत. त्यासाठी त्यांना नियमित औषध गोळ्यांची गरज भासत आहे. एवढं करून देखील त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही. सकाळी उठल्या उठल्या संडासचं प्रेशर येत नाही, संडासमध्ये जास्त वेळ बसावं लागतं, जोर द्यावा लागतो, संडास खूप कडक होते, थोडी थोडीच होते. एकदा संडासून जाऊन आल्यानंतर सुद्धा पोटामध्ये अजून काहीतरी शिल्लक आहे असं वाटायला लागतं. असं म्हणून त्यांचं दिवसभर लक्ष पोटाकडं, संडासकडंच असतं. कुठल्याही कामामध्ये मन लागत नाही, चिडचिड व्हायला लागतं, पोट गच्च वाटायला लागतं, पोटामध्ये गॅस होतो, डोकं जड पडतं, अंग जड पडतं, भूक मंदावते, खाऊ असं वाटत नाही, खाण्याची भीती वाटते, कारण संडासच होत नाही म्हणून तो व्यक्ती भिवून भिवून खातच नाही. पोट व्यवस्थित नियमितपणे साफ नाही झाल्यामुळं पोटामध्ये, शरीरामध्ये टाकाऊ पदार्थ, विषारी पदार्थ जमा व्हायला लागतात. ते शरीरामध्ये, रक्तामध्ये परत शोषून घेतले जातात. परिणामी त्वचा काळवंडते, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, वांगाचे डाग येतात. मग त्यावरती काहीतरी तात्पुरता विलाज केला जातो, पण तो तात्पुरता विलाज करून एक दिवशीच फक्त पोट चांगल्या प्रकारे साफ होतं. परत ते औषध बंद झालं की परत पहिले पाडे 55 होऊन बसतात. यासोबतच काही लोकांना तंबाखू खाल्ल्याशिवाय, सिगारेट ओढल्याशिवाय किंवा तोंडामध्ये मिश्री लावल्याशिवाय संडासच होत नाही. एवढं करून सुद्धा त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही. शिवाय तंबाखू, सिगारेट आणि मिश्रीचे शरीरावर, हृदयावर होणारे दुष्परिणाम वेगळेच. त्यामुळं आपलं शरीर अजूनच जास्त आजारी पडायला लागतं. खरं तर ही नैसर्गिक विधी आहे, ती नैसर्गिकरित्या पार पडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं पोट नियमितपणे वेळेवर साफ होणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं मानलं जातं. खरं तर वैद्यकशास्त्रानुसार दिवसातून 3 वेळा ते आठवड्यातून 3 वेळा संडासला जाणं हे नॉर्मल समजलं जातं. पण जर समजा तुम्हाला संडासला त्रास होत असेल, जास्त वेळ बसावं लागत असेल, अस्वस्थ व बेचैन वाटत असेल दिवसभरामध्ये कुठल्या कामामध्ये मन लागत नसेल तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन अर्थात मलावरोध, बद्धकोष्ठता हा आजार झाल्याचं ते लक्षण आहे. अशा वेळी मी सांगितलेले 5 नियम जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही तंतोतंत पाळले तर तुम्हाला कुठल्याही औषध गोळीशिवाय नैसर्गिकरित्या तुमचं पोट साफ होण्यासाठी मदत होणार आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, रात्रीच्या जेवणामध्ये गव्हाचं पीठ आणि मैदा अजिबात घेऊ नका. जर तुम्हाला खायचंच असेल तर भाकरी आणि बाजरी खा. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही आवर्जून ज्वारी किंवा बाजरीची भाकरी घ्या आणि ती बाजरी किंवा ज्वारीची भाकरी करत असताना देखील एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, घरातील सर्वांच्यासाठी कधीही भाकरी बनवताना पीठ चाळून घेऊ नका, ते कोंड्यासहित करा, कारण हा कोंडा याच्यामध्ये असणारा फायबर, तंतुमय पदार्थ पोटाचा कोटा साफ होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करतात. यासोबतच संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरीचं प्रमाण कमी ठेवा. जर तुम्ही नियमितपणे एक भाकरी आणि एक प्लेट भाजी खात असाल तर संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही काय करा, 2 प्लेट भाजी आणि अर्धी भाकरी असं त्याचं प्रमाण असू द्या. म्हणजे भाकरीपेक्षा दुप्पट तुम्ही भाजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये खास करून हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या अपेक्षित आहेत. नंबर 2, रात्रीचं जेवण शक्य होईल तितक्या लवकर करा. खास करून आपण सांगतो की 7 ते 8च्या दरम्यान करणं गरजेचं आहे, पण जर समजा तुम्हाला शक्यच नसेल तर आता ज्या वेळेला तुम्ही जेवताय त्याच्यापेक्षा लवकर जेवण्याचा आवर्जून प्रयत्न करा. त्याचं कारण असं आहे, जेवण झाल्यानंतर सगळ्या अन्नावरती जठरामध्ये, लहान आतड्यामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये प्रक्रिया होण्यासाठी साधारण 8 ते 10 तास लागतात. जर तुम्ही रात्री उशिरा जेवण करत असाल तर नक्कीच तुम्हाला संडासला वेळ लागेल. संडासची प्रक्रिया जी आहे ती व्यवस्थित पार पाडली जाणार नाही, त्याच्यामध्ये कुठेतरी गडबड होऊ शकते. सोबतच बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर लगेचच झोपण्याची सवय असते, ही देखील अत्यंत चुकीची आहे. याच्यामुळे देखील बद्धकोष्ठता वाढते. हल्ली उशिरा कामावरून येणं, जेवण करणं आणि लगेचच अंथरुणात पडणं यामुळं पचनशक्ती कुठेतरी मंदावते, आतड्यांच्या हालचाली कुठेतरी मंदावतात. चा परिणाम म्हणून आतड्यामधून सरकणारं जे अन्न आहे त्याच्यामध्ये कुठेतरी बाधा येते, परिणामी तुम्हाला पोटाचा कोटा साफ होण्यासाठी अवघड जातं. शिवाय रात्रीची 6 ते 7 तासाची झोप देखील अत्यंत महत्त्वाची आहे. जर झोप झाली नाही तरी देखील तुम्हाला बद्धकोष्ठता हा आजार उद्भवू शकतो. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप येण्यासाठी काय करावं या संबंधित खूप चांगला व्हिडिओ आपण चॅनलवरती बनवला आहे, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. त्यामुळे नक्कीच लक्षात ठेवा, रात्रीचं जेवण लवकर करा. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 3 तासाचं तरी अंतर आवर्जून असू द्या. नंबर तिसरा नियम आहे, बऱ्याच जणांना सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिण्याची सवय असते. कोमट पाणी 2-2 3-3 ग्लास ते पितात तरी देखील त्यांचे संडास व्यवस्थित साफ होत नाही. चुकीचं आहे. तुम्ही सकाळी किंवा पहाटे हे कोमट पाणी पिण्याच्या ऐवजी रात्री जेवण झाल्यानंतर झोपताना तुम्हाला फक्त 1 ते 2 कप पाणी थोडंसं उकळा आणि ते थोडंसं कोमट झाल्यानंतर ते घोटघोट हळूहळू प्या, त्याचा तुम्हाला जास्तीचा फायदा होईल. आणि रात्री पिऊन जर तुम्हाला परत सकाळी पिण्याची इच्छा झाली तर जास्तीचं पिऊ नका, 1 ते 2च कप तुम्ही कोमट पाणी प्या आणि तेही ब्रश न करता. नंबर चौथा नियम आहे शरीराची हालचाल. आतड्यांची हालचाल होणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही शरीराची हालचाल करता तेव्हा आतड्यांच्या हालचालीसाठी देखील प्रेरणा मिळते. शारीरिक हालचालींचा, व्यायामाचा खूप चांगला परिणाम आतड्यांच्या हालचालीवरती होतो. परिणामी तुमचा कोठा चांगल्या प्रकारे साफ होण्यासाठी मदत होते. जे लोक दिवसभर एक ठिकाणी बसून काम करतात ज्यांना व्यायामाचा अभाव आहे, शारीरिक हालचालाचा अभाव आहे, त्यांना बद्धकोष्ठता होणारच. लक्षात ठेवा, हा नियम आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या शरीराची हालचाल असेल तर तुमच्या आतड्यांची हालचाल देखील चांगली होईल. परिणामी तुम्हाला पोटाचा कोटा चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय साफ होण्यासाठी मदत होईल. आणि नंबर 5 आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे सकाळचा नाश्ता अजिबात चुकवू नका. बरेच जण सकाळी अजिबात काय खात नाहीत, डायरेक्ट दुपारी 11-12 वाजता पोटभर जेवण करतात, पण असं करू नका. जे लोक सकाळचा नाश्ता चुकवत नाहीत, सकाळी पोट भरून जेवण करतात, फक्त जुजबी चहा, पोहे, नाश्ता किंवा बिस्किट खारी असं नाही, तर संपूर्ण आहार, संपूर्ण जेवण शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही सकाळच्या वेळेला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून दिवसभरामध्ये तुमचा पोटाचा कोटा चांगला भरून निघेल, आतडी चांगली भरून निघतील आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रेशर येईल, कुठल्याही औषध गोळीशिवाय तुम्हाला पोटाचा कोटा साफ होण्यासाठी मदत होईल. आता मुद्दा हा आहे की हे 5 नियम किती दिवस पाळायचे, तर हे 5 नियम तुम्हाला अंगवळणी पाडायचे, तुमच्या जगण्याचा भाग करायचे ह्याला, कारण या जर चांगल्या सवयी तुमच्या शरीराला लागल्या तर तुम्हाला आयुष्यभर कुठलंही औषध पोट साफ होण्यासाठी घ्यावं लागणार नाही. तुम्हाला पोट साफ नाही झाल्यामुळे होणारा जो त्रास आहे त्याच्यापासून कायमची मुक्ती मिळणार आहे. सुरुवातीला तुम्ही सलग 21 दिवस हे 5 नियम न चुकता, न खंड पडू देता पाळा, तुम्हाला त्याची सवय लागून जाईल आणि तुमच्या शरीराला ते अंगवळणी पडेल आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल याची मला खात्री आहे. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचं पोट नैसर्गिकरित्या साफ होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. सोबतच तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा कुठल्या नवीन विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ते देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.